गोठ्याच्या बाहेर युरियाच्या गोणीत असलेला युरिया खाण्यात आल्याने चार गायीचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना लाखनगाव तालुका आंबेगाव येथील चिदंबर नगर येथे शनिवारी दिनांक चौदा रोजी घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की लाखनगाव चिदंबर नगर येथे शेतकरी बाळासाहेब महादेव गावडे हे राहत असून त्यांच्याकडे घराच्या शेजारीच गायीचा गोठा असून गोठ्यामध्ये पंधरा गायी आहेत. शनिवारी सकाळी ते बाजरी करायसाठी शेतात निघून गेले होते. त्यावेळी त्यांची मुले व आई घरी होत्या. बारा वाजण्याच्या दरम्यान गोठ्यातील चार गायी मोठमोठ्याने हांबरून तडफडू लागल्याने त्यांच्या मुलांनी बाळासाहेब गावडे यांना फोन करून सांगितलं. गावडे हे घरी आले असता गायी तडफडत होत्या. त्याचवेळी त्यांनी तात्काळ प्राण्यांचे डॉक्टर निवृत्ती महेत्रे व त्यांचे सहकारी यांना घटनास्थळी बोलवले आणि उपचार सुरू केले. त्यावेळी पहिल्यांदा दोन गायी मयत झाल्यावर एक गाय दुपारी तर एक गाय रात्री अशा चार गायी मयत झाल्या असून शेतकरी बाळासाहेब गावडे याचे अंदाजे अडीच ते तीन लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. गोठ्याच्या बाजूला युरियाची गोणी ठेवण्यात आली होती. त्या गोणीमध्ये एक दोन किलो युरिया शिल्लक होता. जास्त हवा असल्याने पिशवीचे तोंड काही गायीजवळ गेल्याने गायीने पिशवी ओढून युरिया खाण्यात येऊन गायींचा मृत्यू झाला असावा असे शेतकरी बाळासाहेब गावडे यांनी सांगितले.